नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे कालवड संगोपन करतो तर त्यामध्ये आपण लिक्विड Tonoboost या औषधाचा जर वापर केला तर त्या ठिकाणी आपल्या कालवडींमध्ये त्यांना कुठले फायदे होतात याबाबत संपूर्ण माहिती आज आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या कालवडींमध्ये या औषधाचा वापर कुठे करायचा, या औषधाचा आपण डोस किती द्यायचा याबाबत संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना आपण आपल्या गोठ्यावरती ज्यावेळेस कालवडींचा जन्म होतो तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपण त्या कालवडींचे जे संगोपन आहे ते जर योग्य पद्धतीने केले तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपल्या गोठ्यावरती आपल्या घरचीच एक गाय तयार होण्यासाठी आपल्याला यामुळे नक्कीच फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या कालवडींचे संगोपन करत असताना त्यांना आपण लवकरात लवकर त्या कशा वयात येतील त्यासाठी आपण त्यांची जी काळजी आहे ती जर त्या ठिकाणी घेतली तर पशुपालक मित्रांनो आपले जे आर्थिक खर्च आहे तो त्या ठिकाणी कमी होतो. सोबतच आपले जे आपण त्यांना जास्त दिवस सांभाळतो ते दिवस त्या ठिकाणी कमी होतात. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपण आपले कालवडींचे संगोपन करत असताना त्यांना त्यांच्या शरीराच्या वाढीसाठी, त्यांच्या शरीराच्या विकासासाठी, त्यांच्या वजनाच्या वाढीसाठी, सोबतच त्यांची जी इम्युनिटी आहे ती चांगली राहण्यासाठी, तसेच त्यांच्या जे पोटाचे आरोग्य आहे ते चांगले ठेवण्यासाठी आपण आपल्या कालवडींमध्ये त्यांना जर योग्य त्या व्हिटॅमिन्स, मिनरल्स यांची जर पूर्तता केली तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपल्या कालवडींची जी वाढ आहे ती खूप चांगल्या पद्धतीने होण्यासाठी आपल्याला नक्कीच चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, यासाठीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण मायक्रोलॅब या कंपनीच्या लिक्विड Tonoboost या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, लिक्विड Tonoboost या औषधामध्ये आपल्याला 45 घटक दिलेले आहेत. यामध्ये पशुपालक मित्रांनो आपल्याला व्हिटॅमिन्स दिलेले आहेत, मिनरल्स दिलेले आहेत, अमायनो ॲसिड दिलेले आहेत, सोबतच प्रोबायोटिक्स दिलेले आहेत, तसेच न्यूक्लिओटाइड्स आणि पेप्टाइड्स. म्हणजेच या औषधामध्ये आपल्याला आपले जे व्हेटरनरीचे बाकीचे औषध आहेत त्यांच्या तुलनेत खूप जास्त प्रमाणामध्ये आपल्याला हे सर्व घटक या Tonoboost या औषधामध्ये आपल्याला दिलेले आहेत. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की Tonoboost या औषधाचा वापर आपण जर आपल्या कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये केला तर त्या ठिकाणी आपल्याला कुठले फायदे आपल्या कालवडींमध्ये व रेडींमध्ये होताना पाहायला मिळतात.
तर पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर ज्यावेळेस आपण आपल्या कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये करतो तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, आपल्या कालवडी व रेडींची जी भूक आहे ती चांगल्या पद्धतीने वाढण्यासाठी आपल्याला यामुळे फायदा होतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपले जे लहान पशु आहेत ते चारा चांगल्या पद्धतीने खातात. त्या ठिकाणी आपल्या पशूंची जी वजनाची वाढ आहे ती चांगल्या पद्धतीने होण्यासाठी या लिक्विड Tonoboost या औषधामुळे आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या Tonoboost या औषधामुळे आपल्या कालवडींमध्ये व रेडींमध्ये त्यांच्या जे रुमेनची हेल्थ आहे ती चांगली ठेवण्यासाठी या लिक्विड टोनोबूस्टमुळे आपल्याला चांगली मदत होते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या कालवडींना व रेडींना जो चारा देतो, जो खुराक देतो, त्याचे जे पचन आहे ते चांगल्या पद्धतीने होण्यासाठी या लिक्विड Tonoboost या औषधामुळे आपल्याला मदत होते. त्यामुळे साहजिकच आपल्या कालवडींची व रेडींची जी वाढ आहे ती खूप चांगल्या पद्धतीने होण्यासाठी या औषधाचा आपल्याला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या औषधामध्ये जे विटॅमिन्स, मिनरल्स, अमायनो ॲसिड दिलेले आहेत यांच्या वापरामुळे आपल्या कालवडींमध्ये व रेडींमध्ये त्यांची जी रोगप्रतिकार शक्ती आहे ती खूप चांगल्या पद्धतीने वाढण्यासाठी आपल्याला फायदा होतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या कालवडीं रेडींमध्ये कुठल्याही प्रकारचे जे आजार आहेत त्यांचा जो धोका आहे तो कमी होण्यासाठी या Tonoboost या औषधामुळे आपल्याला फायदा होतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या कालवडी व रेडींचे त्यांची जी ग्रोथ आहे ती खूप चांगल्या पद्धतीने होताना आपल्याला या औषधामुळे पाहायला मिळते. पशुपालक मित्रांनो, ज्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये कुठल्याही प्रकारचा आजार होतो त्या ठिकाणी आपल्या पशूंचे जे वजन आहे ते कमी झालेले असते. परंतु आपण जर या औषधाचा वापर आपल्या कालवडी व रेडींमध्ये केला तर या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंची जी रोगप्रतिकार शक्ती आहे ती वाढते. त्यामुळे साहजिकच आपल्या कालवडी व रेडी त्यांच्यामध्ये आजाराचे जे प्रमाण आहे ते कमी होते. त्यामुळे त्यांची जी ग्रोथ आहे ती चांगल्या पद्धतीने राहते. सोबतच त्यांच्या ज्या रुमेनचा विकास आहे, रुमेनमध्ये त्यांना जे आवश्यक घटक आहे ते मिळाल्यामुळे त्यांच्या ओव्हरऑल शरीराची हेल्थ चांगली राहते. सोबतच पचन जे आहे ते व्यवस्थित झाल्यामुळे पचनासंबंधित ज्या समस्या आहेत त्या दूर होण्यासाठी देखील या लिक्विड Tonoboost या औषधामुळे आपल्याला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, लिक्विड Tonoboost या औषधाचा वापर ज्या ठिकाणी आपण आपल्या कालवडींमध्ये व रेडींमध्ये करतो तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, आपल्या कालवडी व रेडींमध्ये त्यांना ज्या vitamins, minerals, amino acid, probiotic यांची जी डेफिशियन्सी आहे, कमतरता आहे ती भरून काढण्याचे काम देखील लिक्विड Tonoboost आपल्या पशूंमध्ये चांगल्या पद्धतीने करते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपल्या कालवडी व रेडींमध्ये त्यांना जर कुठल्याही प्रकारचा आजार झाला असेल तर त्यामधून त्यांना लवकरात लवकर ठीक करण्यासाठी देखील या लिक्विड Tonoboost या औषधाचा आपल्याला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड Tonoboost या औषधाच्या वापरामुळे आपल्या कालवडी व रेडींमध्ये त्यांच्या शरीरामध्ये त्यांना जी एनर्जीची गरज आहे ती भागवण्याचे काम देखील Tonoboost या औषधाच्या माध्यमातून आपल्या कालवडी व रेडींमध्ये होते. त्यामुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये एनर्जी टिकून राहते, त्यासोबतच त्यांची वाढ चांगल्या पद्धतीने होते. त्यामुळे आपण या औषधाचा वापर आपण जर आपल्या कालवडी व रेडींमध्ये केला तर त्या ठिकाणी आपल्याला खूप चांगले फायदे या औषधाच्या सहाय्याने आपल्याला पाहायला मिळतात. तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड Tonoboost या औषधाच्या वापरामुळे आपल्या कालवडी व रेडींमध्ये त्यांच्या शरीरावरती जो कुठल्याही प्रकारचा ताणतणाव असेल, यामध्ये वातावरण बदलाचा ताणतणाव असेल किंवा कुठल्या आजार झाल्यामुळे पडलेला ताणतणाव असेल किंवा आपल्या पशूंमध्ये ट्रान्सपोर्टेशनचा आलेला ताणतणाव असेल, यांसारख्या ज्या समस्या आहेत त्या देखील कमी करण्यासाठी या औषधाचा आपल्याला फायदा होतो. सोबतच ज्यावेळेस आपण हे औषधे आपल्या पशूंमध्ये वापरतो, म्हणजेच आपल्या कालवडी व रेडींमध्ये वापरतो, तर त्या ठिकाणी असा कुठल्याही प्रकारचा जो स्ट्रेस आहे तो आपल्या पशूंमध्ये येत नाही. त्यामुळे आपल्या पशूंना त्यांना जे आजार व्हायचे चान्सेस असतात ते देखील कमी करण्यासाठी या लिक्विड Tonoboost या औषधामुळे आपल्याला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण ज्या आपल्या 1 वर्ष 1.5 वर्षाच्या आसपासच्या ज्या कालवडी आहेत तर त्यांच्यामध्ये जर केला तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो त्यांची जी वाढ आहे ती चांगल्या पद्धतीने होण्यासाठी मदत होते. सोबतच त्यांना माजावरती आणण्यासाठी या औषधाचा फायदा होतो. तसेच त्यांची जी गर्भधारणा आहे ती होण्यासाठी देखील या औषधाचा चांगला फायदा आपल्याला आपल्या कालवडी व रेडींमध्ये होताना पाहायला मिळतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या औषधाचे आणखी फायदे म्हणजे या औषधाच्या वापरामुळे आपल्या कालवडी व रेडींमध्ये त्यांची जी त्वचा आहे तिचे जे तजेलदारपणा आहे तो चांगल्या पद्धतीने राहण्यासाठी देखील या औषधाचा आपल्याला फायदा होतो. सोबतच आपल्या पशूंमध्ये कुठल्याही प्रकारचे बॅक्टेरियल, व्हायरल किंवा इतर कुठले जे इन्फेक्शन असेल ते टाळण्यासाठी देखील या Tonoboost या औषधामुळे आपल्याला मदत होते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांना जर कुठल्याही प्रकारचे फंगल इन्फेक्शन असेल किंवा खुरासंबंधित समस्या असतील तर त्या दूर करण्यासाठी देखील या Tonoboost या औषधामुळे आपल्याला मदत होते. पशुपालक मित्रांनो, लिक्विड Tonoboost या औषधाच्या वापरामुळे आपल्या कालवडी व रेडींमध्ये त्यांच्या जी वजनाची वाढ आहे ती देखील खूप चांगल्या पद्धतीने होण्यासाठी या लिक्विड Tonoboostचा आपल्याला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, लिक्विड Tonoboost या औषधाच्या जर डोसबद्दल सांगायचे झाले तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, या औषधाचा डोस आपण जर आपल्या कालवडी व रेडींमध्ये देणार असाल तर यामध्ये आपल्या ज्या 3 महिन्यापर्यंत ज्या कालवडी किंवा रेडी आहेत तर त्यांच्यामध्ये आपण 5 मिली दररोज एक वेळा याप्रमाणे या औषधाचा वापर करू शकतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंचे म्हणजे कालवडी व रेडींचा जन्म झाल्यानंतर 5व्या दिवसापासून जरी चालू केला तरी या औषधाचे कुठलेही साईड इफेक्ट आपल्याला आपल्या पशूंमध्ये होत नाही. तसेच पशुपालक मित्रांनो, या औषधाचा डोस आपण ज्या आपल्या साधारणतः 100 किलो प्लसच्या ज्या कालवडी आहेत त्यांच्यामध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी आपण 10 मिली दररोज एक वेळा याप्रमाणे या औषधाचा आपण डोस देऊ शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपण ज्या आपल्या लागवडीच्या मापाच्या ज्या कालवडी असतात त्यांच्यामध्ये जर या औषधाचा वापर करणार असाल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपण 15 मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या औषधाचा वापर आपण आपल्या कालवडी व रेडींमध्ये करू शकतो. पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण जेवढे जास्त दिवस कराल तेवढा चांगला रिझल्ट आपल्याला या औषधाच्या माध्यमातून आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळेल. पशुपालक मित्रांनो, आपण जर आपल्या गोट्यावरती कालवड संगोपन करत असाल तर आपण या Tonoboost या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये नक्की करून पहा, आपल्याला नक्कीच चांगले फायदे या औषधाच्या माध्यमातून पाहायला मिळतील. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.